श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे. हे पहा, हे असा मी याचा गोल आकार कट करून घेतलेला आहे. आपण याला अस्तर लावून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करायचे आहे. त्यासाठी हे पहा, हे साडीचे कापड मी घेतलेले आहे. याच साडीपासून मी खूप सुंदर असे ड्रेस शिवलेले आहेत. ताटावरचा रुमाल व पाटावर अंथरण्यासाठी रुमालसुद्धा शिवलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण आकार कट करून घेतलेले आहेत. आपण ते आखून घेतलेले आहेत. आता आपण कट करून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने हे दरवाजाचे तोरण आज मी तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, याच मापाचे आपण अस्तर कट करणार आहोत. आता हे जे गुलाबी कापड आहे त्याची 4 इंचाची आपण पट्टी कट करणार आहोत. ही पट्टी आपल्याला वरती लावण्यासाठी पाहिजे आहे, त्यासाठी आपण ही पट्टी कट करत आहोत. हे साईडचे जे धागे निघाले आहेत ते आपण कट करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे आपले तोरण आज तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हे पहा, आपण आता हे जे छोटे एक तुकडा आणि हा मोठा तुकडा कट केलेला आहे तो शिवून घ्यायचा आहे. ही पट्टी तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापाची घ्यायची आहे. दरवाजे छोटे मोठे असे असतात, त्यानुसार आपण ही पट्टी घ्यायची आहे. आता याला दोन्ही साईडने आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. एक एकच फोल्ड घ्यायचा आहे, याला एकदाच फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आपण ज्यावेळेस तोरण तयार करणार आहोत ते या पट्टीमध्ये आपण व्यवस्थित असे शिवणार आहोत. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या कापडाची पट्टी असेल तीही तुम्ही घेऊ शकता. खूप पटकन असे हे दरवाजासाठी तोरण आज आपण तयार करणार आहोत, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये, घरच्या साहित्यामध्ये. यासाठी आपण थोडी लेस वापरणार आहोत. तुमच्याकडे जर लोकर असेल तर तुम्ही लोकरीचाही वापर करू शकता, नसेल तर थोडं मण्यांनी व कुंदननी डेकोरेशन करू शकता. हे पहा, हे सुद्धा मी याला अस्तर साडीचंच घेतलेलं आहे. या साडीच्या आपण पडदा शिवून राहिलेलं कापड आहे तेच येथे वापरलेलं आहे. हे पहा, हे अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपण जे आकार कट केलेले आहेत ते शिवून घ्यायचे आहेत व नंतर ना आपण याला कट करून थोडी थोडी कात्रीने कट करायचं आहे, म्हणजे जे आपले गोल आकार आहेत आपल्या तोरणाचे ते व्यवस्थित गोल आकार येतात. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत. साडीच्या किनारीपासून तोरण, लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, वेगवेगळे तोरण दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण अशी टीप मारून घेतलेली आहे व हे साईडचे जे कापड आहे ते आपण कट करून घ्यायचे आहे व त्याला कात्री मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला आकार हा एकसारखा आणि व्यवस्थित येतो. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे. आता हे आपण उलटसुलट करून घेऊया.
हे आपण उलटसुलट करून यावर दापटीप देऊन घ्यायचे आहे व तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस वापरून तुम्ही येथे याला डिझाईन करू शकता. मी येथे निळ्या कलरची लेस वापरणार आहे, मोरपंखी कलरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल्डन लेससुद्धा वापरू शकता. हे पहा, हा असा आपला आकार तयार झालेला आहे. आपण आता याला दापटीप देऊन घेऊया. खूप पटकन व सुंदर असे हे आपण तोरण आज तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी आपल्या चॅनलवरती वन पीस कसा शिवायचा व छोट्या मुलींसाठी फ्रॉक कसे शिवायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. याच साडीच्या कापडापासून मी वन पीस शिवलेला आहे व फ्रॉकसुद्धा शिवलेली आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण तोरणाला दापटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने अशी दापटीप द्यायची आहे व त्यावरती आपण लेस बसवून घेणार आहोत. लेस आपण शिवून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी आपली संपूर्ण तोरणाला टीप देऊन झालेली आहे. आपण यावरती आता लेस शिवून घेऊया. हे पहा, मी ह्या कलरची लेस घेतलेली आहे. चिंतामणी कलरची, मोरपंखी कलरची लेस आहे. हीच आपण याला शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जो कलर अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही इथे वापरू शकता. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे तयार करावेत याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत व रक्षाबंधनसाठी खास राख्या कशा तयार करायच्या एकाच व्हिडिओमध्ये 3 ते 4 राख्यांचे प्रकार दाखवलेले आहेत. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, हे असे आपण संपूर्ण लेस याला शिवून घ्यायचे आहे. खूप पटकन हे तोरण तयार होते. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये हे आपले तोरण तयार करत आहोत आपण. हे पहा, हे असे आपण एकसारखी याला लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जाड लेस असेल तर तुम्ही जाड लेस वापरू शकता, पातळ असेल तर पातळ वापरा. जी अवेलेबल असेल ती लेस तुम्ही इथे वापरू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण लेस शिवून घेतलेली आहे. आपण आता ही पट्टी यावरती शिवून घ्यायची आहे. पट्टीच्या दोन किनारीमध्ये आपण जे शिवलेलं तोरण आहे ते ठेवणार आहोत व याला व्यवस्थित अशी टीप मारणार आहोत. टीप एकदम हळू आणि व्यवस्थित मारायची आहे, जेणेकरून त्याला झोळ येणार नाही. कापड थोडेसे कमी पडत असेल तर थोडीशी इथे आपण घडी घ्यायची आहे, म्हणजे जास्त आपल्याला चुन्या वगैरे पडत नाहीत आणि आपले तोरण व्यवस्थित येते. हे पहा, या पद्धतीने आपण तोरण शिवलेले आहे. आपण आता याला हुकात अडकवण्यासाठी गोल्डन नाडीचा येथे वापर करणार आहोत व गोल्डन नाडीने आपण येथे तोरण अडकवण्यासाठी हुक तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण गोल्डन नाडीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत व ते तीन ठिकाणी शिवून घेत आहोत. दोन साईडला दोन व मधोमध एक असा शिवून घेत आहोत. हे पहा, या पद्धतीने खूप पटकन असे हे आपले तोरण आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे मी असे गोंडे तयार केलेले आहेत व ते गोंडे येथे असे शिवून घेणार आहे. या पद्धतीने आपले तोरण तयार झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.